सगळ्यांनी.
इकडे अर्चनाचा लाईव्ह चालू आहे आपला, इकडं आपला लाईव्ह चालू आहे.
आज मी बनवणार आहे
तुम्ही इकडे आपल्याला लाईक करा, सपोर्ट करा.
मी बनवणार आहे भाजी, वाटाणा आणि बटाट्याची भाजी बनवते. नक्कीच आपला व्हिडिओ बघत राहा, आपला लाईव्ह व्हिडिओ बघत राहा. सगळ्यांनी लाईक डन करा, कमेंट बॉक्स मध्ये या.
चला लवकर लवकर या लाईव्ह वर, पटापट पटापट लाईक कमेंट करा.
तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट बॉक्स मध्ये येऊन सांगायचं आहे सगळ्यांनी. खुशीवर बसू नका. आपल्या सकाळच्या लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच welcome आहे. लवकर लवकर या आपल्या लाईव्ह मध्ये, लवकर लवकर लाईक करा.
चला चला पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी, लवकर लवकर या, लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर.
चाय पाणी झाली का सांगा सगळ्यांची पटापट. आमची चाय पाणी झालेली आहे. मी बनवते स्वयंपाक. काल खूप उशीर झाला होता आपल्याला स्वयंपाक करायला आणि लेकरं शाळेतून आले होते, भूक लागली होती त्यांना भरपूर. म्हणलं चला आज लवकर जेवण बनवून घेऊया. चला लवकर लवकर या बरं आपल्या लाईव्ह मध्ये युट्यूब फॅमिली, पटापट लाईक डन करायचंय सगळ्यांनी.
चला पटापट पटापट, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. लाईव्ह करून बघता नक्की सांगा. चला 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 लवकर लवकर. जेवण खाणं झाले का सांगा सगळ्यांना, नाश्ता पाणी झाला का?
चला आता मी बनवते मस्त भाजी.
काय बनवताय भाजी अर्चना बघू शकताय.
मी बनवणार आहे वाटाणे आणि बटाट्याची भाजी. कोणाकोणाला आवडते नक्कीच सांगा. आणि या लवकर लवकर लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचंच welcome आहे.
अजून कोणी आलं नाही लाईव्ह वर तर या लवकर लवकर लाईव्ह वर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला पटापट पटापट, सगळ्यांचं welcome आहे अर्चना लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
या पटापट लाईव्ह मध्ये या लवकर. बघा मी भाजी बनवते. आज आपण बनवणार आहोत वाटाणे आणि बटाट्याची भाजी. बघा त्यासाठी मी इकडं भाजी टाकलेली आहे आता गॅसवर. नक्कीच या आपल्या कमेंट बॉक्स मध्ये सगळ्यांनी लाईक डन करायचं आहे लवकर. आणि तुम्ही सगळ्यांना आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्ह वर कोणी नवीन असताना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला लवकर लवकर या युट्यूब फॅमिली. अजून आपल्याला बनवायच्या आहेत चपात्या, त्यासाठी इकडे बघा मी पीठ मळून घेतलेलं आहे. इकडं भाजी टाकली की मी इकडे लगेच चपात्या बनवणार आहे.
थोडं तेल टाक नाही याच्यात. आहे का? थोडंसं टाक उगाच बस.
आले का नाही युट्यूब फॅमिली लाईव्हला आपल्या?
चला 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 लवकर लवकर, अजून कोणीच नाही आलं तुझ्या लाईव्हला. चला लवकर लवकर या पटापट पटापट.
किती मिनिटं झाले?
चला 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 लवकर लवकर या भावांनो बहिणींनो, या पटापट पटापट. माझीच पुढे
ती बघा खाली गेली त्या.
लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा लवकर लवकर तुमच्या अर्चना ताईला पटापट.
या लवकर लवकर लाईक करा, सपोर्ट करा.
अहो इकडं ये इकडं.
चला पटापट पटापट लवकर लवकर या, चार जण आले हो.
चला लवकर युट्यूब फॅमिली, सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये welcome आहे. आपला आजचा रेसिपीचा लाईव्ह चालू आहे बरं का. सगळ्यांनी आपल्या लाईव्ह मध्ये यायचं आहे पटापट.
हम्म चला लवकर लवकर लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा.
भाजी दिसते का सगळ्यांना नक्कीच सांगा. भाजी दिसते का सांगा लवकर लवकर कमेंट करून. मी बनवत आहे वटाणे आणि बटाटे, मटर आणि बटाट्याची भाजी आहे इथं.
हम्म बटाटा वाटाण्याची भाजी.
चलो जल्दी जल्दी आ जाओ भाई और बहनों, आप सभी का मेरे लाइव में स्वागत है. जिसने जिसने अपने लाइव को लाइक नहीं किया वो सब जन जल्दी जल्दी लाइक डन कर दो. आ जाओ मेरे लाइव में जल्दी जल्दी. मैं वाट बघती हूँ तुम्हारी लाइव में आने की. आओ लवकर लवकर लाइव में.
इकडं चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. लाईक सपोर्ट करा सगळ्यांनी पटापट. कोणी लाईव्ह नाही जायचा करू नका, कोणीच येत नाही अजून लाईव्हला अर्चनाच्या. काय बनवत आहे बायको? चला पटापट पटापट लवकर लवकर लाईव्ह कोणी जायचा करू नका. या लाईव्ह वर लवकर लवकर लाईक सपोर्ट करा पटापट पटापट. कुठून लाईव्ह बघता कमेंट करून सांगा. लवकर लवकर या लाईव्ह वर आपल्या पटापट. चला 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 लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या लाईव्ह मध्ये. या लवकर लवकर.
ओ my God, एक बटाटा खाली पडतो.
काय झालंय, होती का नाही भाजी आजच्या दिवस? अर्चना तुझी भूक लागली इकडं जोऱ्यात.
तुम्हाला तर हमेशा भूकच लागते.
आणि मग आता जेवायचं ना का?
एक तर स्वयंपाक करायचं पडलाय आणि भूक लागली.
अरे आता भूक लागल्यावर जेवायचं ना ग. काय येण्यासारखं बोलत राहते तू, काय कळतच नाही तुझं मला.
आम्हाला जेवायचं आहे पण आधी स्वयंपाक करू द्या ना. स्वयंपाक करताना भूक लागली भूक लागली भूक लागली भूक लागली.
कधी तुला स्वयंपाक होणार आहे? मग स्वयंपाक कधी होईन आता?
आता स्वयंपाक होईल ना, काम करते मी, माझे दोन हात करते मी आपलं लवकर लवकर.
चला पटापट. किरण चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी.
युट्यूब फॅमिली,
लाईव्ह आपला कुठून कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. लाईव्ह कुणी जाऊ नका. इकडे बटाटे टाकले, आता पाणी होती भाजी पटकन.
मी भाजी जास्त पातळ भाजी करणार नाही, मी घट्ट बनवणार आहे.
सकाळची रेसिपी होत आहे आता. चला लवकर लवकर या, पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्ह कुणी जाऊ नका, या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर. चला लवकर लवकर या, लाईक कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह कुठून कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. वाट बघतो तुमची आम्ही लाईव्ह वरती. या लवकर लवकर सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्ह वर यायचंय. लाईव्ह कोणी जायचं नाही, इजा इजा करायचं नाही. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर पटापट पटापट लाईक करायचंय, कमेंट करायचंय, सपोर्ट करायचं आहे. लाईव्ह कुठून बघता नक्की सांगायचं आहे. लाईव्ह कोणी इजा इजा करू नका. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वर पटापट पटापट. इकडे घेतलेला आहे बघा पीठ मळून, असं पीठ दाखवा अर्चना जरा. हे बघा इकडे आहे गव्हाचं पीठ. इकडे होणार आहे आता चपात्या मस्तपैकी गरम गरम. तिकडे होती भाजी, भाजी झालेली आहे आता, समजा होतच आली भाजी, थोडीशी राहिली आता. तर बघू आता भाजी झाल्यावर. तुम्ही तोवर घेत राहा आपल्या लाईव्हवर. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. होय काय हूं चालली स्वयंपाक बनवायला किती वेळ लागत आहे बनवायला?
हम्म.
झटपट बनलं पाहिजे पाच मिनिटात.
करा ना मग, करा करा ना.
काय करा ना मग, मग लगेच करून दाखवला असता मी.
अहो बोलण्यात आणि करण्यात जमीन आसमान फरक आहे.
काय बोलण्यात आणि जमीन आसमानचा फरक आहे.
हा ते मला नका सांगू.
यायना ना जायना, उगाच जीवाची जायना.
हा खावा मग करून आपलं आपलं खुशाल.
चला चला सगळेजण काकूकड जेवायला बोलवत आहेत. हा काकू, त्या काकू
<laughs>
काकूकडे या जेवण करायला पटापट सगळ्यांनी लवकर लवकर.
काकू म्हणतोय बाबा, कोण लहान मुलगा आला काय ना आपल्या लाईव्हला.
काकू स्वयंपाक बनवते तुमच्या.
कोण आहे बाळा, काय नाव आहे बाळा तुझं?
चला पटापट पटापट. इकडे टाकली बटाट्याची भाजी, आता भाजी होत आहे, बघू आता भाजी झाल्यावर. चलो जल्दी जल्दी लाईक डन करो. तिकडे ठेवला बघा आता तवा, गॅसवर ठेवला तवा. आता बघू चपात्या होताना पटापट. इकडे गव्हाचं पीठ घेतलंय मळून. चला लवकर लवकर, अजून कोणी आलं नाही लाईव्ह. इजा इजा करू नका, सगळ्यांनी यायचंय लाईव्ह वर. लवकर लवकर लाईक कमेंट करायचे आहेत. चला पटापटा पटापटा लवकर लवकर या लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. बाकी आपला लाईव्ह तुम्ही कुठे बघता नक्कीच कमेंट करून सांगा.
चला चपात्या.
चला चला, हे बघा आता चपात्या करायला घेतल्या बघा.
चला लवकर लवकर लाईव्ह मध्ये या, जेवायला या, लाईव्ह मध्ये या, जेवायला या, फटाफट सगळ्यांनी लाईव्ह मध्ये यायचं आहे.
या लवकर लवकर, पटापट पटापट, लाईव्ह जाऊ नका. हा, पटापट यायचंय, लाईक कमेंट करायचंय आज, है ना?
लवकर लवकर लाईक डन करा, कमेंट बॉक्स मध्ये या, शिशीवरून बघू नका, कमेंट मध्ये या. आता मी बनवते मस्त चपात्या. हे बघा
आता इकडं चालू चपात्या.
इथं पीठ मळलेलं आहे, मी अगोदरच पीठ मळून ठेवलं होतं.
हा,
म्हणलं भाजी होईपर्यंत आपलं पीठ पण छान होते आणि चपात्या नरम होतात. तसं काय नाही, मी लगेच चपात्या बनवते, आपल्या चपात्या नरमच होतात.
चला मग लवकर लवकर पटापट पटापट बघू. आता अर्चनाच्या व्हायला लागल्या चपात्या तयार.
देईल ना, उठू का?
येड्यासारखे बाबा चपात्या करायला लागली.
देईल ना, ठेवलं दिलीला, खालचं द्या, खालचं.
गेल ना दिल्लीला आणि चपात्या पुण्याला.
आता लगेच चपात्या झाल्या की मस्त जेवायचंय गरम गरम. डोळ्याला का असं व्हायलंय, चमक चमक यायले हो.
काय माहिती आता,
लाईक डन या लाईव्ह मध्ये आपल्या युट्यूब फॅमिली.
कोणीच नाही ना लाईव्ह मध्ये. लाईव्ह मधले कुठं चाललेत आज काय माहिती सगळेजण.
या टायमाला लाईव्ह घेतच नाही ना हो आपण.
चला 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 लवकर लवकर, चला लवकर लवकर या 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 या. चला पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. चलो जल्दी जल्दी आ जाओ लाईव्ह पे, लाईक करो कमेंट करो. लाईव्ह कोणी इजा इजा करू नका प्लीज, सगळ्यांना विनंती आहे लवकर लवकर या आपल्या लाईव्ह वर. चला लवकर लवकर पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी. लाईक करा, लाईक. लाईव्ह कोणी इजा इजा करू नका, लाईक करा कमेंट करा. लाईव्ह करून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. चला पटापट पटापट. चला भावांनो बहिणींनो या लवकर लवकर आपल्या लाईव्ह वरती लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला लवकर लवकर या भावांनो बहिणींनो. लाईव्ह कुठून बघता नक्कीच कमेंट करून सांगा. सगळ्यांची वाट बघतो आम्ही. कमेंट बॉक्समध्ये या, शिशीहून खाली या. आहे का कोणी? आता आपला लाईव्ह दोघ जण बघत आहेत, तर या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये पटापट पटापट लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. चला लवकर लवकर.
चपाती टाकली, लवकर या कमेंट मध्ये.
इकडे चपाती होती गरम गरम, नाश्ता करायला या पटापट. सगळ्यांनी नाश्ता करायला यायचंय लवकर लवकर. बघा भाजीला उकळी फुटली तिकडं. चला लवकर लवकर या पटापट पटापट. हे इकडे उकळी फुटली बघा भाजीला. हम्म चला लवकर लवकर पटापट पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी लवकर लवकर. कोणीच लाईव्ह इजा इजा करू नका. लाईव्ह वर यायचं, लाईक करायचं, कमेंट करायच्या.
लाईक कमेंट करा, दोन वेळेस आपल्या फोनवर टच करा सगळ्यांनी पटापट.
गुढी म्हणली होती मला दवाखान्यात न्यायला.
चला लवकर लवकर या, लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा सगळ्यांनी पटापट. या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. कमतीची दाढ राहिली नाही का?
नाही, दुखू लागली म्हणाले सकाळी.
हा चला पटापट पटापट भावांनो बहिणींनो या लवकर लवकर आपल्या लाईव्ह मध्ये. सगळ्यांचं welcome आहे, स्वागत आहे. आला का माय तुझा फोन? एअरटेल. चला पटापटा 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 या लवकर लवकर.
एअरटेल नाही ते, डी टू एच आहे, डी टू एच.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
चपात्या का त्यांना?
चला लाईक करा, लाईक. चपात्या एकदम अशा छान छान दिसायल्यात, मस्त झणझणीत. चला पटापट पटापट लवकर लवकर या लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा. लाईव्ह कुठून बघता सांगा लवकर लवकर.
तुम्हाला भाजी खायची रात्रीची?
रात्रीची भाजी काय? रात्रीची भाजी हो यार, दे ना शेवग्याची शेंगा खातो ना गरमागरम. ही लाईव्ह चला ना, ना ही लाईव्ह चला ना, कोणचीच चला ना.
चपाती खायची. अहो गाणं काढायचं एका.